Gavakadil Vat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला दिसत असेल इकडं माझ्या मागे पाणी आहे आणि तिकडं भरपूर जंगल दिसतंय. तसंच इकडं पण जर बघितलं तर इकडं सगळं जंगलच आहे. एक हा छोटासा तलाव आहे आणि ह्या तलावाच्या बरोबर आपण बाजूला एका कडेला आपण इथं थांबलेलो आहे. आणि आजच्या व्हिडिओचं काय खास काय असेल तर इथंच याच पाण्याच्या बाजूला आपण आज जेवण बनवणार आहे मस्तपैकी. म्हणजे हॉटेलमध्ये आपण जेवत असतो, परंतु त्यापेक्षा निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर आपण एकदा जेवण बनवलं आणि ते जर आपण सर्वांनी मिळून इथं जर खाल्लं तर त्याचा आनंद जो आहे तो वेगळाच असतो. तर या ठिकाणी आज देशी देशी चिकन आहे आणि अगदी हे देशी चिकन गावरान पद्धतीने या ठिकाणी बनवणार आहे. तर चला सुरू करूयात. तर कांदा कापून घेऊयात. आपण काय करणार आहोत, स्वयंपाकासाठी हे जे काही पाणी आहे ना तलावाचं, हे एक छोटासा तलाव आहे, त्या तलावाचंच पाणी वापरणार आहे. आणि त्या पाण्याची जी चव आहे ना ती खूप वेगळी आहे अगदी. त्याचबरोबर आपण चुलीवरचं जेवण बनवणार आहे. इथे एक चूल चूल दाखवा, चूल तयार झालेली, तीन दगड मांडलेली आहेत आणि त्या चुलीवरती आपण तो स्वयंपाक करणार आहे. तेल टाकून घेऊयात. तेल टाकलेले, पाच मिनिट झालेले तेल तापलंय. त्याच्यामध्ये हा कांदा कांदा परतून घेऊयात. कांदा परतून झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण चिकन जे आहे चिकन टाकलेले, दाखव जवळ. त्यामध्ये हळद टाकलेले, मीठ टाकलेले, अगदी गावरान चिकन आहे. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि हे वाफेवरती आपण शिजवणार आहोत. अगदी गावाकडची गावरान पद्धत आहे. आणि वरती टाकीवरती पाणी टाकलेले, नंतर थोडं ते चिकन आहे ते शिजल्यानंतर हे पाणी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे शिजतंय तोपर्यंत इकडं पाणी आहे सर्वत्र आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला झाडं दिसत असतील. इथं एक झाड दिसतंय मला आणि पाणी खरं तर खोल पाणी आहे, तरी पण मी तिथं जाण्यास जाण्याचा प्रयत्न करतो त्या झाडाजवळ.
आणि ज्यावेळेस तुम्ही अशा ठिकाणी जाल त्यावेळेस शक्यतो पाण्यामध्ये, असा खोल पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये. जोपर्यंत आपल्याला स्थानिक परिस्थितीचं तिथं जे काय आहे ते माहिती नसेल त्यावेळेस असं कुठल्याही प्रकारचं धाडस करू नये. आता इथपर्यंत तुम्हाला दिसतंय, इथं माती दिसते, म्हणजे इथं पाणी थोडंसं खोल नाहीये, परंतु पुढे गेल्यानंतर पुढं खोल पाणी आहे, म्हणजे काळं दिसतंय ना ते खोल पाणी आहे. तरी पण मी तिथं जाण्याचा प्रयत्न करतो. आता इथपर्यंत असं काही नाही, तिथं थोडंसं खोल पाणी दिसतंय, तिथं ते झाड बरंचसं तिथं गाडलं गेलेले पाण्यामध्ये. फायनली मी या झाडापर्यंत पोहोचलेलो आहे. त्या झाडावरती मी जाण्याचा प्रयत्न करतो. एक हा परिसर इकडं, हा इकडचा भाग हा दिसत असेल. थोडंसं झूम करून घे, झूम करून घे, दिसतंय का?
हम्म.
ओके, इथं मी एक झूम पॉज कर जरा. कर पॉज. चिकन शिजून झालेलं आहे. आता आपण मसाला बनवून आणलेला आहे, तो मसाला यामध्ये परतून घेऊया. पॉज कर.
हम्म.
मसाला चांगला परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे शिजलेलं चिकन घालूया. चांगला आपण हलवून घेऊयात आणि यामध्ये थोडंसं पाणी घालू.
बस झाले आहेत.
ठीक आहे, तर मस्त असं केलंय.
थांबा.
आता फक्त पाच ते दहा मिनिटं शिजायला लागणार आहे. तोपर्यंत आपण पानं बनवायला घेऊयात. तर इथं चांदा नावाचं झाड आहे, त्या झाडाच्या पानांवरती जेवणार आहोत. तर ते पानं आपण घेऊन येऊया. हे जे झाड दिसतंय या झाडाची पानं घेणार आहोत आणि ह्या पानांवरती आपण आज जेवण करणार आहोत. कुठे पूर्वीची जी माणसं होती गावाकडची, ज्यावेळेस काही कार्यक्रम असायचे, लग्नांचा सुद्धा जर कार्यक्रम असायचे त्यावेळेस लग्नामध्ये येणाऱ्या माणसांसाठी या पानांवरती त्यांना जेवण वाढलं जायचं. अगदी स्वच्छ अशी ही पानं आपण सुद्धा त्या पानांवरती आज जेवण करणार आहोत. तर ह्या झाडाची जी पानं आहेत यांना चांद्याची पानं असं म्हटलं जातं. अशा प्रकारची ही जी चांद्याची पानं आहेत यांच्यावरती आपण जेवणार आहोत. तर आता काय करूयात, ते स्वच्छ धुवून घेऊयात. या पाण्यामध्ये स्वच्छ अशी पानं सगळी धुवून घेतलेली आहेत. आता काय करणार आहोत आपण, छोट्या ज्या काही गवताच्या काड्या असतात त्यांनी आपण ते हे जे काही पानं आहेत म्हणजे जेवणाची, त्याला द्रोण म्हणतो, ते तयार करूयात. तर आपण हे पानं जे आहेत त्यांचं द्रोण आता तयार करूयात. इकडे एक द्रोण तयार केले बघा पानांचं, हे बघा मी पण तयार करतो इथं एक बसून. काय करायचं, अशी पानं हे दोन पानं एकत्रित घ्यायचे आणि हे जे का गवताची काडी आहे त्यांनी काय करणार आहे आपण, हे बघा अशा पद्धतीने ते जोडायचे. असे हे चांद्याचे जे पानं आहेत ना, हे मोठी पानं आहेत, चार पानं जर आपण जोडले की त्याचं द्रोण तयार होतो. पॉज कर. तर फायनली इथं द्रोण तयार झालेले आहे जेवणासाठी. तर फायनली सगळं चिकन शिजून रेडी झालेले बघा, मस्तपैकी शिजलेले. आता या तलावाच्या बरोबर कडेला बसून आपण जेवण करणार आहे. तर पानांचं द्रोण केलेलं आहे मी. आता या द्रोणवरती मी घरी आपण नेहमी जेवत असतो, परंतु निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवणाचा तुम्ही एकदा तरी नक्की आनंद घ्या.